शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी akshaykale स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनल आमची माती आमची माणसामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, मिरची हे महाराष्ट्र राज्यातील एक प्रमुख भाजीपाला तसेच मसाल्याचे पीक आहे. महाराष्ट्रात बहुतेक भागात मुख्यत्वे करून संभाजीनगर, सातारा, पुणे, धुळे इत्यादी जिल्ह्यांमध्ये मिरचीची लागवड मोठ्या प्रमाणावर केली जाते. मिरची उत्पादक शेतकरी नेहमी एका समस्येने ग्रस्त असतात. ती समस्या म्हणजे मिरची पिकावर येणारा लीफ कर्ल व्हायरस म्हणजेच चुरडा मुरडा. या रोगाला महाराष्ट्रातील विविध भागात विविध नावांनी ओळखले जाते, जसे की चुरडा मुरडा, घुबड्या, कोकडा, बोकड्या इत्यादी. या रोगांचा प्रसार प्रामुख्याने मावा, पांढरी माशी व फुलकिडे, तुडतुडे इत्यादी रसशोषक किडींमार्फत होतो. जेव्हा या किडीचा प्रादुर्भाव मिरचीच्या पिकावर होतो तेव्हा विषाणूसोबतच किडींच्या शरीरात प्रवेश करतो. पुढे निरोगी मिरचीवर बसून रस शोषण करताना हा विषाणू निरोगी झाडांमध्ये प्रवेश करतो. ते प्रवेश केल्यानंतर रोगामुळे पानांची टोके आणि कडा सुरुवातीस वरच्या बाजूस वळतात, म्हणजे पाने वेडीवाकडी होऊन त्या ठिकाणी कुरुळी होतात. नवीन येणारी पाने आकाराने लहान राहतात, त्यांची वाढ पूर्णपणे होत नाही. रोगट झाडाच्या पानावरील शिरा निरोगी झाडापेक्षा फुगीर व जाड होतात. निरोगी झाडापेक्षा फुगीर जाड झाल्यानंतर झाडाची त्यामुळे वाढ होत नाही. रोगट झाडास क्वचितच फुले लागतात, फळधारणा कमी होते. रोगाची तीव्रता वाढल्यास झाडांवरील सर्व पाने कुरळी होऊन चुरगळल्यासारखी किंवा मुरडल्यासारखी त्या ठिकाणी दिसतात. तर मित्रांनो, याचे नियंत्रण आपण कसे करायचे हे बघणार आहोत. त्या अगोदर व्हिडिओला तुम्ही लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. मिरची लागवड करण्यापूर्वी आपल्यास येणाऱ्या बियाण्याचे सर्वोत्तम असल्याची खात्री करावी. रोपवाटिकेमध्ये बाहेरील रसशोषक किडी येऊ नये म्हणून रोपवाटिकेच्या चारही बाजूने ने किंवा कपडा बांधावा. पुनर्लागवडीसाठी रोपे घरीच तयार करावीत. रोपवाटिकेतून रोपे आणणे शक्यतो टाळावे. मिरची पिकामध्ये तण असेल तर ते काढून स्वच्छ ठेवावे. फार महत्त्वाचे म्हणजे लागवडीकरता प्लॅस्टिक मल्चिंगचा वापर करावा, जेणेकरून पांढऱ्या माशीचे प्रमाण कमी राहते. शिफारशीनुसार अन्नद्रव्यांचा वापर करावा, जेणेकरून रसशोषक किडींचा प्रादुर्भाव जास्त त्या ठिकाणी होणार नाही. शेताच्या चारही बाजूंनी किंवा मिरची पिकांमध्ये 3 ओळीनंतर मका असेल, ज्वारी असेल, चवळी असेल इत्यादी सापळा पिकांची लागवड करावी. रोपवाटिका तयार करताना बियाणे टाकायच्या वेळेस बीज प्रक्रिया केली नसेल तर रोप उगवल्यानंतर नीम तेल 20 मिली प्रति 10 लिटर पाण्यातून फवारावे. लागवडीवेळी कॉम्पिडर इमाडाक्लोप्रिड 1 मिली प्लस धानुस्टीम कार्बोन्डाझाईम 2 ग्रॅम प्रति लिटर पाणी या द्रावणात रोपाची मुळे बुडवून नंतर लागवड करावी. रोपाचा प्रादुर्भाव दिसताच रोगग्रस्त झाडे मुळासकट उपटून जाळून नष्ट करावीत, जेणेकरून निरोगी <clears throat> रोपांना रोगाची लागण होणार नाही. ते शेतकरी मित्रांनो, पांढरी माशीच्या नियंत्रणासाठी पिवळे चिकट सापळे 13 प्रति एकरी लावावेत. फुलकिडींच्या नियंत्रणासाठी 12 चिकट सापळे प्रति एकरी लावावेत किंवा व्हर्टिसिलियम लेकॅनी किंवा मेटारियाझम इनसोपली या जैविक कीटकनाशकांचा 45 मिली प्रति 15 किंवा 20 लिटरच्या पाण्यामधून संध्याकाळच्या वेळेस फवारणी करावी. दोन फवारणी दरम्यान 8 ते 12 दिवसांचे अंतर त्या ठिकाणी ठेवावे. एकाच प्रकारची कीटकनाशके वापरू नयेत आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे फवारणीपूर्वी तज्ज्ञांचा सल्ला अवश्य घ्यावा. चुरडा मुरडा रोगाची लक्षणे दिसू लागताच पुढील कीटकनाशकांची प्रति 15 ते 20 लिटर पाणी या प्रमाणात फवारणी करावी. पहिले कीटकनाशक आहे धनप्रीत ॲक्सेटामाप्रिड 20%. हे कीटकनाशक 8 ग्रॅम प्रतिपंप फुलकिडी, मावा आणि पांढरी माशी याच्या नियंत्रणासाठी किंवा कॉम्पिडर इमिडाक्लोप्रिड 17.8% 8 मिली प्रतिपंप घेऊन त्या ठिकाणी फवारणी करावी. किंवा शेतकरी मित्रांनो, या व्यतिरिक्त तुम्ही EM1 म्हणजेच इमामॅक्टिन बेन्झोएट 8 ग्रॅम प्रतिपंप घेऊन फवारणी करू शकता. किंवा त्या व्यतिरिक्त फॅक्स म्हणजेच फिप्रोनिल 5% SC 30 milli प्रतिपंप घेऊन तुम्ही फवारणी करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, लार्गो म्हणजेच स्पिनोटोरम 11.7% SC 15 milli प्रतिपंप घेऊन तुम्ही फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, वरील सांगितलेले औषधी फवारत असताना एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, मागील कीटकनाशकांपैकी तुम्हाला कोणती एकच कीटकनाशकांची फवारणी तुमच्या मिरची पिकावर करायची आहे. प्रत्येक फवारणी ही 8 ते 12 दिवसांच्या फरकाने तुम्हाला त्या ठिकाणी करायची आहे. तसेच मागील सर्व कीटकनाशकांचे प्रमाण प्रतिपंप म्हणजेच 15 ते 20 लिटरच्या पंपासाठी त्या ठिकाणी आहे. व्हिडिओ आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या इतर मिरची उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत नक्की नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या माहितीसह नव्या नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान.